तू सुद्धा काळजी घे. Thank you लाईव्हला आल्याबद्दल. बोला, कमेंट करा. टेन्शन तर येतं ग. हो, बरोबर आहे. टेन्शन तर येतच राहतंय. किती पण नाही म्हणलं तरी येतच राहतंय. पण नाही का, आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची. आपली काळजी कोण घेत नाही. हा वैभव कसा करतो बघ ना. वैभव ऑन आहेस का? ऑन असेल तर कमेंट कर बरं. कमेंट कर रे, बोलायचंय तुझ्याशी. तो ऑफ गेला वाटतं. टेन्शन नको घेऊ, होईल सगळं व्यवस्थित. काय प्रॉब्लेम असेल तर सॉल्व्ह होईल. हार नाही मानायची आणि टेन्शन नाही घ्यायचं. जाऊ दे, सोड राजश्री. तुझा डी पी बघ, डी पी. मूड चांगला होईल. डी पी बघ एकदा. सगळं व्यवस्थित होईल, त्याच्यावर विश्वास ठेवायचा. स्वामी सगळं काही व्यवस्थित करतील. त्याला काय करायचं ते करू न दे. अरे बापरे, दोघांचं तुमचं भांडण झालं का काय? गणेश गणेश दादा, स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्ह वरती. कसे आहात तुम्ही? आज फर्स्ट टाइम तुम्ही माझ्या लाईव्हवर आले आहात. स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये. हॅलो ताई, नमस्कार. लाईक सबस्क्राईब केलं आहे. तुम्ही कुठून बोलत आहात ते सांगा. मी पुण्यावरून बोलत आहे दादा. तुम्ही कुठून बोलत आहात? श्री स्वामी समर्थ सेवा आहे.
खूप छान दादा. भांडण नेहमी होतं आमचं राजश्री. हो ना रिंकू, भांडण तर होतच राहतात, पण त्याच्यातून नाही का हे करून एकमेकांना समजून घ्यायचं बस. स्वामी आहेतच की मग पाठीशी, ते बघून घेतील सगळे. ओके, मी पण पुणेकर आहे ताई. मी पण पुणेकर आहे, पण मी मुंबईवरून बोलत आहे. हो का दादा? खूप छान. पाऊस आहे का मुंबईला मग? इकडं पुण्यात तर पाऊस आहे बघा. काल पण पाऊस होता थोडा थोडा आणि आज आहे बघा. आज पण सकाळी झाला थोडासा पाऊस. मी पुणेकर आहे राजश्री. हो ना, हो ना. तुम्ही म्हटले ना सध्या मुंबईमध्ये आहे, म्हणून म्हटलं मुंबईला पाऊस आहे का? आहे पाऊस. हो का? रिंकू पण म्हणत आहेत मी पुणेकर आहे राजश्री. ओके, तू पण पुण्यातच राहते का? ओके ओके, लय भारी, मला माहीतच नव्हतं. मूड ऑफ नको करून घेऊ, सगळं व्यवस्थित होईल. बोला, कमेंट करा. लाईक करा सर्वांनी पटापट. चला.